श्रावण हा हिंदू दिनदर्शिकेनुसार वर्षातील पाचवा महिना आहे. श्रावण महिन्याला उत्तर भारतात सावन असे म्हणतात. उत्तर भारत आणि महाराष्ट्रासह इतर प्रदेशातील लोकांसाठी श्रावण महिन्याचा कालावधी वेगवेगळा असतो. श्रावण महिना उत्तर भारतात 15 दिवस आधी सुरू होतो. महाराष्ट्रासह इतर प्रदेशातील पंचांगानुसार प्रतिपदा ते अमावास्या असा श्रावण महिना असतो, तर उत्तर भारतात प्रतिपदा ते पौर्णिमा असा श्रावण महिना साजरा करतात. त्यामुळे आपल्यापेक्षा 15 दिवस आधी श्रावण महिना उत्तर भारतात सुरू होतो. भारतात हा महिना पावसाळ्याचा असतो. श्रावण महिना भगवान महादेवांची पूजा करण्यासाठी आणि त्यांचे आशीर्वाद घेण्यासाठी साजरा केला जातो. श्रावण महिन्यात सोमतत्व भरपूर असल्याने सोमवारला विशेष महत्त्व दिले जाते. सोमवार हा श्रावण महिन्यातील एक शुभ दिवस मानला जातो. तुम्ही भोलेनाथाचे भक्त असाल आणि त्यांची पूर्ण भक्तिभावाने पूजा करत असाल तर तुम्हाला माहीतच असेल की भगवान शंकरांना श्रावण महिना सर्वात जास्त आवडतो. पण तुम्ही कधी विचार केला आहे का की भगवानांना 12 महिन्यांपैकी फक्त श्रावण महिनाच अधिक का आवडतो? शिव आणि श्रावण यांच्यात काय संबंध आहे? चला तर जाणून घेऊया याविषयीच्या पौराणिक कथा. धार्मिक ग्रंथानुसार माता सतीने प्रतिज्ञा केली होती की जेव्हाही ती पुनर्जन्म घेईल तेव्हा पती म्हणून भगवान शिवालाच प्राप्त करेल. यासाठी तिने आपले पिता राजा दक्ष यांच्या घरी देह त्यागला आणि हिमालय राजाच्या घरी पार्वतीच्या रूपात पुनर्जन्म घेतला. असे मानले जाते की माता पार्वतीने भगवान शिवांना आपला पती म्हणून प्राप्त करण्यासाठी श्रावण महिन्यात कठोर तपश्चर्या केली. त्यामुळे नंतर तिचा भगवान शंकरांशी विवाह झाला. म्हणून भगवान शंकरांना श्रावण महिना खूप आवडतो असे म्हणतात. यामुळे श्रावण महिन्यात कुमारिका सुयोग्य वर प्राप्त करण्यासाठी व्रत करतात, तसेच सौभाग्यवती आपले सौभाग्य टिकवण्यासाठी व्रत करतात. दुसऱ्या एका मान्यतेनुसार समुद्रमंथनाच्या वेळी भगवान भोलेनाथांनी समुद्रातून बाहेर पडलेले हलाहल विष आपल्या गळ्यात घेतले. त्यामुळे सर्व देवतांनी मिळून त्यांच्या अंगाचा दाह शांत करण्यासाठी जलाभिषेक केला आणि त्यांना बेलपत्र वाहिले. त्यामुळेच भगवान शंकर खूप आनंदी झाले. तेव्हापासून भगवान शंकरांना जलाभिषेक करण्याचे विशेष महत्त्व आहे. हे आपण या आधीच्या व्हिडिओमधून पाहिलेच आहे. तर हे समुद्रमंथन श्रावण महिन्यात झाले होते. देवतांनी त्यावेळेस मुबलक प्रमाणात उपलब्ध असलेले पाणी आणि बेलपत्र यासाठी वापरले होते. म्हणूनच भगवान शंकरांना हा महिना अतिशय प्रिय आहे असे म्हणतात. तसेच चातुर्मासातील श्रावण महिन्यात भगवान विष्णू योगनिद्रेत असतात हेही आपण आधीच्या व्हिडिओमध्ये पाहिले आहे. या कालावधीत भगवान शिव संपूर्ण विश्वाचे प्रभारी बनतात. म्हणूनच श्रावण महिन्यात त्यांची मुख्यतः पूजा केली जाते. ही माहिती आवडली असेल तर व्हिडिओला लाईक आणि शेअर करा. चॅनेलवर नवीन असाल तर चॅनेलला सबस्क्राईब करा. भेटूया पुन्हा नवीन माहितीसह. धन्यवाद.